नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी वेतन संदर्भात आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व प्रपासे, भारतीय पोलीस सेवा, भारतीय वनसेवा व महाराष्ट्र राज्यातील शासनाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या माहे ऑक्टोबर पंचवीसच्या वेतनातील एक दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणगी म्हणून उपलब्ध करून दिल्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सहा नोव्हेंबर पंचवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक आठ दहा पंचवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीग्रस्त नागरिकांना मदत म्हणून राज्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचे माहे ऑक्टोबर पंचवीसच्या वेतनातील एक दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणगी स्वरूपात देण्याचे आवाहन करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आयकर अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम ऐंशी जी अंतर्गत प्रत्येक देणगीदार आयकराच्या सवलतीस पात्र ठरतात. सदर सवलत मिळवण्यासाठी देणग्याबाबतची माहिती आयकर विभागाकडे फॉर्म दहा बी डी उपलब्ध असणे आवश्यक आहे. सदर देणग्या तपशील आहरण व संवितरण अधिकारी यांनी मुख्यमंत्री सचिवालयाकडे उपलब्ध करून देणे अनिवार्य असून सदरहू माहितीनंतर सचिवालयाने आयकर विभागास फॉर्म दहा बी डी मध्ये विहित मुदतीत सादर करणे अनिवार्य आहे. तसे न केल्यास परिणामी दोनशे रुपये प्रतिदिन इतकी शास्ती अदा करावी लागेल. मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सनदी लेखापालांनी याबाबत दिनांक पंधरा दहा पंचवीस रोजीच्या त्याबाबतचे अभिप्राय दिलेले आहे. शासकीय निमशासकीय कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतनातून प्राप्त होणाऱ्या देणगीच्या अनुषंगाने देणगीदार आयकराच्या सवलतीस पात्र ठरतात. सदरहू वस्तुस्थिती लक्षात घेता एक दिवसाच्या वेतनाच्या स्वरूपाने देणगी देणाऱ्या सर्व शासकीय, निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची माहिती आयकर विभागास फॉर्म दहा बी डी मध्ये सादर करणे अनिवार्य आहे. यासाठी आवश्यक ती माहिती संकलित करून माननीय मुख्यमंत्री कार्यालयाकडे एकत्रितरित्या पाठवण्यासाठी सूचना देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. परिपत्रक. शासकीय निमशासकीय कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतनातून प्राप्त झालेल्या देणगीच्या अनुषंगाने सर्व शासकीय निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची माहिती आयकर विभागास फॉर्म दहा बी डी मध्ये सादर करणे अनिवार्य असून सदर माहिती गोळा करण्यासाठी प्रशासकीय विभागाने त्यांच्या विभागातील व त्यांच्या अधीनस्थ येणाऱ्या शासकीय निमशासकीय कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांची माहिती सोबत जोडलेल्या परिशिष्ट ड मध्ये नमूद केल्याप्रमाणे संकलित करावी. सदर माहिती मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष, मुख्यमंत्री सचिवालय यांना एकत्रितरित्या न चुकता आपल्या स्तरावरून ईमेल I डीवर एक्सेल फॉर्मॅटमध्ये दिनांक पंचवीस अकरा पंचवीस पूर्वी उपलब्ध करून देण्यात यावी. सदर माहिती पाठविण्यास विलंब झाल्यास त्यांची विलंबाची जबाबदारी संबंधित प्रशासकीय विभागाची राहील. धन्यवाद.